Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय chavadinews.com. आरोपींचं आदल्या दिवशी तिरंगा हॉटेलवर जेवण, संतोष देशमुखांच्या हत्येचा कट कसा रचला, सर्वात मोठा खुलासा जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. संपूर्ण राज्याला हादरवून सोडणाऱ्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवनवीन माहिती समोर येताना दिसत आहे. या हत्या प्रकरणाचा तपास CID आणि SIT कडून करण्यात येत आहे. अशातच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात आता आणखी एक नवी माहिती पुढे आली आहे. संतोष देशमुख यांची हत्या होण्यापूर्वी एक दिवस आधी घटनेतील आरोपींनी beed अंबाजोगाई महामार्गावरील तिरंगा हॉटेलवर जेवण केल्याचं तपासात समोर आलं आहे. यामुळे याच हॉटेलवर देशमुख यांच्या हत्येचा कट रचल्याची संशय व्यक्त करत पोलिसांनी त्या दिशेनं तपास सुरू केल्याची माहिती पुढे आली आहे. परिणामी तपास यंत्रणेने हॉटेल मालकाची चौकशी करून CCTV footage ताब्यात घेण्याची प्रक्रिया आता सुरू केली आहे. सरपंच देशमुख यांची हत्या 9 डिसेंबर रोजी झाली. हत्येच्या आदल्या दिवशी 8 डिसेंबर रोजी घटनेतील आरोपींनी याच तिरंगा हॉटेलवर जेवण केलं होतं. त्यानंतर आरोपी केजच्या दिशेने रवाना झाले. या प्रकरणात तपास यंत्रणेकडून प्रत्येक गोष्टीची तपासणी आणि चौकशी सुरू आहे. अशातच आरोपींची ही माहिती मिळाल्यानंतर CID आणि SITच्या टीमने या ठिकाणी भेट देऊन पुढील तपास सुरू केला आहे. तपास यंत्रणेला योग्य ते सहकार्य केल्याचे हॉटेल मालकाकडून बाबुराव शेळके यांनी सांगितले. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणीच्या गुन्ह्यात मंत्री dhananjay_munde यांचा निकटवर्तीय असलेल्या walmik कराडवर मकोका दाखल करण्यात आला आहे. वाल्मिक कराडला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
वाल्मिक कराडला खंडणीच्या गुन्ह्यामध्ये केज जिल्हा सत्र न्यायालयाने कोठडी सुनावल्यानंतर कराडच्या वकिलाने कोर्टामध्ये लगेच जामीन मिळण्यासाठी अर्ज केला होता. या अर्जाला CIDकडून कोर्टामध्ये आव्हान देण्यात आलं होतं. तर या जामीन अर्जावर केज जिल्हा व सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली असून वाल्मिक कराडच्या खंडणी प्रकरणातील जामीन अर्जावर येत्या 20 तारखेला सुनावणी होणार असल्याची माहिती पुढे आली आहे. वाल्मिक कराडच्या वकिलांनी न्यायालयाकडे 22 तारखेला पुढील सुनावणी व्हावी अशी मागणी केली होती. मात्र न्यायालयानं सुनावणीसाठी 20 तारीख दिली आहे. एकंदरीतच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात रोज नवनवीन माहिती समोर येत आहे व यामध्ये अत्यंत धक्कादायक खुलासे होताना पाहायला मिळत आहे. आता यामध्ये आणखी काय धक्कादायक खुलासे होत आहेत हे येणारा काळ व होणारा तपास यातूनच स्पष्ट होणार आहे. धन्यवाद.